लातूर जिल्ह्यातील उदगीरमधील शिरूर ताजबंद ते उदगीर या रस्त्यावरील खड्डे हे धोकादायक बनले असून याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग केव्हा लक्ष देणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. नांदेड बिदर या राज्य महामार्गावर शिरूर ताजबंद ते उदगीर दरम्यानचा रस्ता बनला खरा, पण आतील खड्डे धोकादायक बनले. याकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे या ठिकाणी आता एखादी मोठी दुर्घटना घडल्यानंतरच या विभागाचं लक्ष जाणार का असा प्रश्न नागरिकांना पडलाय. या रस्त्यावरील खड्ड्यांमुळे छोटे मोठे अपघात होत आहेत. तसेच चारचाकी ट्रक हे खड्ड्यात आपटल्याने वाहनांचं नुकसान होत आहे. रस्ता चांगला आहे म्हणून वाहन चालक आपल्या नियमित गतीनं वाहन चालवतात, मात्र अचानक असलेला खड्डा लवकर लक्षात येत नाहीये. त्यामुळे अचानकपणे ब्रेक लावणं धोकादायक ठरू शकतं. यामुळे दुचाकी वाहनं बऱ्याच वेळा पडलेत. उदगीरच्या आसपास जलवाहिनीचं काम रोडलगतच पाईप टाकले असून संध्याकाळी धोकादर्शक स्टिकर लावली नाहीये. त्यामुळे वाहन चालकांना हा खड्डा लक्षात येत नाहीये. तसेच या ठिकाणी असलेल्या पुलाला सुरक्षित कठडे नसल्यानं हा पूल देखील धोकादायक बनलाय. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं गांभीर्यानं लक्ष देत ही समस्या मार्गी लावावी अशी मागणी नागरिक करतायत. प्रतिनिधी Pintu Kalwane, news today 24, Udgir, Latur.